परळी येथून कृषी महोत्सव कार्यक्रमातून केंद्रीय कृषी मंत्र्याच्या हस्ते 2000 रुपयाचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जमा केलेला आहे. आता आपण लाईव्ह व्हिडिओ पाहणार आहोत आणि ज्यांना मिळाला नाही त्यांना कसा मिळवायचा तेही पाहू.
एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार Shivraj chouhan साहेब.
तर या ठिकाणी आपण लाईव्ह पाहू शकता, एकनाथजी शिंदे या ठिकाणी रिमोटचं बटन दाबून नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करत आहेत, जमा करत आहेत. आताच ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नमोचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. याच्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता अद्याप ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी पुढील गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळेल. सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर नाव युअर स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल. यानंतर तुमच्यापुढे now your status PM Kisan अशा प्रकारे स्टेटस दाखवल. या ठिकाणी एंटर your registration number तुम्हाला टाकायचा आहे. हा नंबर तुम्हाला PM किसान योजनेशी नोंदणी केलेला तो क्रमांक टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो टाका किंवा मोबाईल क्रमांक असेल तर तो टाका आणि कॅप्चा कोड टाका आणि गेट OTPवरती क्लिक करा. OTP येईल. OTP आल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचं नाव दाखवेल, म्हणजे याच्यासाठी तुम्ही पात्र आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, nsmnymahit.org म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर PM किसान योजनेला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा मोबाईल नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकायचा आणि गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुमचं जर नाव दाखवत असेल तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच हप्ता मिळेल. आता हे तुम्ही पात्र आहात, या दोन्हीही गोष्टीमध्ये तुम्ही पात्र आहात, पण तुम्हाला हप्ता मिळालेला नाही, याचं कारण आता पुढे पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही PM किसान योजनेला पात्र आहात आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेला पात्र आहात, पण तुम्हाला हप्ता मिळालेला नाही. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, या ठिकाणी तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करायचा आहे आणि या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला पाहायचा आहे. No bank record is found for this Aadhaar, म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड नंबर लिंक नाही तर तुम्हाला हप्ता या ठिकाणी येणार नाही. पहिलं तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करून घ्या आणि लिंक करून घेतल्यानंतर congratulation your Aadhaar bank mapping has been done असं या ठिकाणी दाखवल आणि बँक सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह दाखवल, कारण की ही जी योजना आहे DBT मार्फत योजना आहे. एकदा हप्ता आल्यानंतर ज्यावेळी शासनाची या ठिकाणी प्रोसेस होईल आणि हप्ता टाकायचा आहे त्या दिवशी हा नमोचा हप्ता किंवा PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पुढचा हप्ता मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.